हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दसऱ्यापर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. दसऱ्यापर्यंत हैदराबाद गॅझेट नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटप करायला हवं, नाहीतर राज्यात एकाही नेत्याला फिरू देणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. झी चोवीस तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. तसंच छगन भुजबळ यांच्या डोक्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा हात असल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. तर प्रमाणपत्र वाटपासाठी जरांगेंनी सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. दसऱ्यापर्यंतचं अल्टिमेटम जरांगे पाटील यांनी दिलेलं आहे. झी चोवीस तासला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी सरकारला हा इशारा दिलेला आहे.
येवल्याच्या अलिबाबाच्या मागं तो जी सरकारमध्ये राहून हे त्रास देतो ना मराठ्याला, शंभर टक्के त्याच्या डोक्यावरती fadanavis साहेबाचाच हात आहे. तेव्हा तो एवढ्या येड्या येऊन करतोय. सरकार तुम्ही चालवताय, सरकार तुमचं आहे fadanavis साहेब, त्याच्यामुळं तुम्ही सगळा मराठा तोडला. ओबीसी ओबीसीचं भीती दाखवून तुम्हाला तो ब्लॅकमेल करतोय आणि तो आता इतकं ओरडतोय, तुमच्या आशीर्वादाशिवाय ओरडू शकत नाही. इतके दूधखुळे fadanavis साहेब आम्ही नाहीत.
पण आरक्षण पण तर fadanaviसांनीच दिलं ना.
बघूत ना, अंमलबजावणी होईल ना.
तुम्हाला शंका आहे अंमलबजावणीबाबत?
मला दसऱ्याच्या पर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटप पाहिजे.
आता दसऱ्याला अवघे काही दिवस शिल्लक आहेत, दहा बारा दिवस.
मला ते बाकी काय माहीत नाही. आम्ही विश्वास ठेवलाय, त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार आम्हाला प-, प्रमाणपत्र देणार नाहीत. इतके दूध खुळे नाहीत की तुम्ही आम्हाला नादी लावू शकतात किंवा दिखाऊपणा करू शकतात, एवढं सोपं नाही. मला दसऱ्यापर्यंत प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटनुसार वाटप झालेले सुरू पाहिजेत,
नाहीतर काय?
नाहीतर मी महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरून देणार नाही.